नमस्कार मित्रांनो, गगनभरारी Limitless या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर मी स्वप्नील कडू आपले हार्दिक स्वागत करत आहे. मराठी साहित्य विश्वातील मैलाचा दगड, ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त कादंबरी ययाती म्हणजे वि स खांडेकर यांच्या एकूण साहित्यकृतींच्या रत्नमाळेतील मेरुमणीच होय. या अजरामर कलाकृतीच्या लोकप्रियतेचे गारूड मराठी मनांवर आजही कायम आहे. ही कादंबरी ययातीची कामकथा, देवयानीची अहंकार कथा, शर्मिष्ठेची प्रेमकथा आणि कचाची भक्तिगाथा समजून वाचली तर मला आनंद वाटेल, असे खांडेकर म्हणतात. न संपणाऱ्या उपभोगाच्या लालसेची गोष्ट म्हणजे ययाती. वासनेला अंत नाही या चिरंतन सत्याचं भयान रूप ययातीच्या रूपाने आपल्यासमोर उभं राहतं. सकस दर्जेदार कथा, पात्रांची सुंदर गुंफण, जीवनरूपी रथ अधपतनाच्या खोल दरीत जाण्याची कारणे, मानवी जीवन सुंदर आनंदी होण्यासाठी कथेतील पात्रांतून मांडलेले मौलिक तत्त्वज्ञान प्रभावीपणे मांडल्याने वाचक चिरकाल कादंबरीच्या प्रेमात पडतो. ययातीची कथा सांगताना खांडेकर म्हणतात, संसार हा संकटांनी भरलेला असावयाचाच. कुणाचे हे ओझे हलके असते, कुणाचे थोडे जड असते. कुणाच्या पायात चार काटे अधिक मोडतात तर कुणाच्या पायात चार काटे कमी मोडतात. एवढाच काय, माणसा माणसात फरक असतो. आपण सारेच नियतीच्या जात्यात भरडले जाणारे दाणे आहोत. मानवी जीवनात आत्मा हा रथी, शरीर हा रथ, बुद्धी हा सारथी आणि मन हा लगाम. विविध इंद्रिय म्हणजे रथाचे घोडे. उपभोगाचे सर्व विषय त्याचे मार्ग. इंद्रिय आणि मन यांनी युक्त असा आत्मा हा त्याचा भोक्ता. इंद्रियरूपी घोड्यांना मनाच्या लगामाचं बंधन सतत हवं. मनावर बुद्धीचं नियंत्रण हवं. बुद्धी आणि मन मिळून संयमानं हा रथ चालवू शकतात. संसार हा श्रेष्ठ आणि पवित्र यज्ञ आहे. सहस्र अश्वमेध यज्ञांचं पुण्य त्यात सामावलेलं आहे. मात्र संसार यज्ञ सफल होण्यासाठी पती पत्नींना आपापल्या अहंकाराची आहुती त्यात द्यावी लागते. वि स खांडेकर म्हणतात, यंत्रयुगाने आलेल्या वेगाने भौतिक सौंदर्य व नैतिक कुरूपपण यांच्या विचित्र मिश्रणाने सामान्य माणसाची दुःख वाढत जातील. या द्वंद्वपूर्ण जीवनात तत्वज्ञान हाच माणसाचा अंतिम आधार आहे.
सामान्य मनुष्य मुळातच प्रवाह पतित असतो. अंतर्मुख होऊन विचार करण्याची स्वतंत्र विचारशक्ती फार कमी लोकांजवळ असते. पूर्वीचा मनुष्य नैतिकतेच्या पोलादी चौकटीत होता, परंतु आजचा मनुष्य मुक्त आहे. त्यात गैर काहीच नाही. ते आवश्यक आणि अपरिहार्यच. परंतु आजच्या मनुष्याचे सर्वच मनोविकार अनिर्बंध आणि अनियंत्रित होऊ पाहत आहेत. स्वतःविषयी, जीवनाविषयी चिंतन हे मृगजळ ठरत असून आत्मानंद, उदात्त विचार, ध्येयाशी जीवस्य कंठस्य मैत्री दुर्मिळ होत चालली आहे. कामवासना ही अन्नाच्या गरजे इतकीच स्वाभाविक. तिचे मानवी जीवनातील अस्तित्व, सौंदर्य, सामर्थ्य महत्वाचे, पण त्याला उदात्ततेचा स्पर्श आवश्यक आहे. संसाररूपी भवसागरात तरून जाण्यासाठी कचाच्या मुखातून मौलिक मार्गदर्शन खांडेकर आपल्याला करतात. प्रिय व्यक्तीचा तिच्या गुणदोषांसह स्वीकार करण्याची शक्ती खऱ्या प्रेमाच्या अंगी असते. खरं प्रेम नेहमीच निरपेक्ष, निस्वार्थी, निरहंकारी असते. जीवनात प्रेम ही उच्च भावना आहे, पण कर्तव्य प्रेमापेक्षा श्रेष्ठ भावना आहे. कर्तव्याला वेळप्रसंगी कठोर व्हावे लागते, पण कर्तव्य हाच धर्माचा मुख्य आधार आहे. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास आमचे चॅनल गगनभरारी Limitless नक्की सबस्क्राईब करा व व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.